नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. येत्या दहा एप्रिलला बघा, येत्या दहा एप्रिलला स्वामी प्रकट दिन आहे आणि या स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण जर का गुरुचरित्र पारायण करणार असाल किंवा करायचं असेल, जर का तुमच्या मनात गुरुचरित्र पारायण करायचं हे आलं असेल तर बघा, जर का तुम्ही नियमांना घाबरून, याचे खूप नियम आहेत, याचं खूप टेन्शन आहे, खूप नियम पाळावे लागतात, कडक नियम असतात, हे नियम जर का बघून तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करायचं नको म्हणत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही एकदा नक्कीच बघा. सर्वांनी पारायण हा शब्द ऐकला असेल व अनेकदा कानावरही पडला असेल. खास करून दत्त जयंती, स्वामी समर्थ प्रकट दिन, गजानन महाराज प्रकट दिन यावेळी पारायण हमखास केले जाते. पारायण काय असते, ते कसे करावे, त्यामुळे काय मिळतं आणि विशिष्ट संत चरित्रांचेच का करावे, तर बघा, पारायण हे आपण सर्वजण करू शकतो. लहान मोठे, स्त्री पुरुष पारायण कोणीही करू शकतं. गुरुचरित्र वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेत असतात. या ग्रंथात एकूण बावन्न अध्याय आहेत तर काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून तो देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. बघा, या ग्रंथामधील एक एक शब्द एक एक शब्द हा सिद्ध मंत्र रूपात दिलेला आहे. इतका महत्त्व किंवा इतका दिव्य भव्य असा हा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे. जर का तुमच्या मनात गुरुचरित्राचं पारायण करायचं हे आलं असेल तर तुम्ही आवर्जून या स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. बघा, करून घेणारे हे स्वामी समर्थ महाराज गुरुदेव दत्त महाराज आहेत. तुमच्या फक्त मनात आलं असेल तर कुठलाही निस्वार्थ भाव न ठेवता, कुठलंही टेन्शन, कुठल्याही नियमांचं टेन्शन न घेता तुम्ही स्वामी समर्थ किंवा केंद्रामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण हे करू शकतात किंवा घरी देखील तुम्ही गुरुचरित्र पारायण हे करू शकतात. बघा, तुम्हाला जर का गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्ही चार एप्रिलपासून ते दहा एप्रिलपर्यंत ह्या पारायणाची सुरुवात तुम्ही चार एप्रिलपासून ते दहा एप्रिलपर्यंत करू शकतात. ज्यांना मासिक धर्म असेल त्यांनी ह्या पारायणाला एकवीस दिवस अगोदर केव्हाही सुरुवात करू शकतात. बघा, या एकवीस दिवसात तुम्हाला जसा वेळ मिळेल, जसं तुमचे पिरियड्सचे दिवस असतील त्यानुसार तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करू शकतात. कारण स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या अगोदर एकवीस दिवसांपासून तुम्ही ह्या कोणत्याही प्रभावी सेवा करू शकतात. ह्या वेळेमध्ये स्वामी तत्व आणि गुरुतत्व हे खूप मोठ्या प्रमाणात प्रभावित असतं आणि तुम्ही ह्या वेळेत जर का ह्या सेवा केल्या तर बघा, या सेवेचं फळ हे तुम्हाला शंभर टक्के मिळत असतं. तुम्ही काहीही न मागता जर का ह्या सेवा केल्या तर स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच याचं प्रसाद रूपात या सेवेचं फळ हे देत असतात.
तुमच्या जर का मनात आलं असेल गुरुचरित्र पारायण करायचं आहे तर तुम्ही तुमच्या मनात कोणतीही शंका, भीती किंवा नियमांचं किंवा कडक नियमांचं टेन्शन न घेता पारायण करायला सुरुवात करा. बघा, करून घेणारे स्वामी समर्थ महाराज आहे. तुम्ही फक्त त्यांना विनंती करा, हे स्वामी महाराज, हे स्वामी आई, मला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे, माझ्याकडनं तुम्ही ते करून घ्या. बघा, स्वामी महाराज तुमच्याकडनं ते कसं करून घेताल हे तुम्हाला देखील कळणार नाही. बाळाने कितीही हट्ट केला तरी त्याच्यासाठी काय योग्य आहे हे फक्त आईलाच समजते. तसे भक्तासाठी काय योग्य ते देखील ईश्वर ठरवतो. आपण केवळ हे संकल्प रूपाने त्या ईश्वरासमोर मांडायचे आहे, पण तेही नियमात राहून. कासवाप्रमाणे सर्व अहंकार, गर्व या सर्वांचा त्याग करून चित्तवृत्ती फक्त ईश्वराकडे वळणे म्हणजे पारायण. बघा, तुमच्या मनात जर का आलं असेल तर तुम्ही या स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त नक्कीच हे पारायण करा. तुम्हाला जर का कामामुळे टायमिंग नसेल, तुम्ही जॉब करत असाल, तुम्ही वर्किंग असाल तर बघा, हे सात दिवसाचं पारायण तुम्हाला ह्या काही नियमांना पाळून हे करायचं आहे. नियम काय आहेत तर बघा, तुम्हाला हे पारायण करायचं असेल तर हे पारायण तुम्ही सकाळी चार वाजेपासून ते दुपारी चार वाजेपर्यंत केव्हाही करू शकतात. फक्त तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत हे पारायण वाचायला बसायचं नाहीये. या ग्रंथामध्ये एकूण त्रेपन्न अध्याय आहेत आणि या ग्रंथामध्ये शेवटच्या पानावर संपूर्ण नियमावली, किती ग्रंथ किती वेळा किती दिवसात किती ग्रंथ वाचायचे ही सर्व माहिती या ग्रंथामध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे काही खाण्यापिण्याचे नियम आहेत. फक्त तुम्हाला सात दिवस हे नियम पाळायचे आहे. तुम्हाला सात दिवस फक्त एकमुक्त राहून एक धान्य खाण्या एक धान्य तुम्हाला फक्त जेवणात घ्यायचं आहे. आता खाण्याचे नियम काय असणार आहे यावर आपला दुसरा व्हिडिओ येईल, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहितीही मिळेल. त्यानंतर तुम्हाला ब्रह्मचर्याचं सात दिवस पालन करायचं आहे. नॉनव्हेज स्वतः देखील खायचं नाही आणि घरात देखील तुम्हाला करायचं नाहीये. त्याचप्रमाणे या सात दिवसात आपल्याला इतरांचा अपमान करायचा नाही, कोणालाही काही वाईट साईट आपल्याला बोलायचं नाहीये. याचबरोबर तुम्ही जेव्हा हे पारायण वाचायला बसाल त्यावेळेस तुम्हाला एक वेळ तुमची ठराविक ही ठरवून घ्यायची आहे. तुम्ही जर का आज सात वाजता पारायण करणार असाल तर उद्या देखील तुम्हाला सात वाजताच या पारायणाला बसायचं आहे. तुमचे पाच दहा मिनिटं इकडे तिकडे झाले तर चालू शकतात, परंतु तुम्ही आज सकाळी वाचन केलं, उद्या दुपारी केलं असं चालणार नाही. तुम्हाला एका ठिकाणी बसून एका वेळेतच, एका बैठकीतच हे पारायण करायचं असतं. एखाद्या वेळा चुकून जर का तुमच्याकडनं काही कामामुळे टायमिंग इकडे तिकडे झाला तर चालतो, परंतु तुम्हाला एक ठराविक वेळ ठरवून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. या पारायणाचे जे काही नियम असेल त्या नियमांचा एक डिटेल्स व्हिडिओ तुमच्या तुमच्यासाठी पुन्हा येणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. मग त्यामध्ये हे पारायण तुम्ही कसं करायचं आहे, केव्हा करायचं आहे, याचे नियम काय असणार आहे, ही सर्व माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. परंतु जर का तुमच्या मनात आलं की तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे तर तुम्ही ते आवर्जून करायचं आहे. कारण बघा, गुरुचरित्र पारायण करण्यासाठी देखील खूप मोठं भाग्य लागतं. असं कोणीही गुरुचरित्र पारायण हे करू शकत नाही. या पारायण काळामध्ये तुम्हाला खूप त्रास होतो, तुमच्या घरात कटकटी होतात, तुमच्या घरात भांडणं होतात. कारण ह्या काळामध्ये तुमच्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे आणि जेव्हा आपण हे पारायण करायला बसतो तेव्हा त्यावेळेस ही सर्व निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाण्यासाठी आपले दत्त महाराज, आपले स्वामी महाराज हे प्रयत्न करत असतात आणि ह्या वाईट शक्ती ह्या बाहेर जाऊ नये किंवा ते आपल्याला हे गुरुचरित्र पारायण करू देत नसतात, यासाठी आपल्यावर ह्या गोष्टींचा प्रभाव हा पडत असतो. आपल्याला त्रास होत असतो, आपल्याला चक्कर येत असते, आपल्याला झोप येत असते, आपल्याला जांभई येत असते. आपल्याकडनं वाचन करून न घेण्यासाठी ही वाईट शक्ती प्रयत्न करत असते आणि त्यामुळे आपल्याला हा त्रास होत असतो. अशा वेळेस आपण ह्या वाईट शक्तींना न घाबरता आपण सात दिवसात हे पारायण कंप्लीट करायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. बघा, गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्ही आवर्जून करा. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते, कुठल्याही नियमांचं बंधन न पाळता बघा, जे फक्त नियम सांगितले आहे तेवढेच नियम पाळून तुम्ही हे पारायण करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.